ब्रेक, विश्राम. आपल्या पायामध्ये अंतर पाहिजे आहे. आता एक हात, उजवा हात पायाला लागला, पायाच्या अंगठ्याला लागला पाहिजे आणि एक हात वर. एक सारखं झालं पाहिजे आहे. समोर बघायचं आपण, एक सारखं. परत उजवा हात वर घ्यायचा आणि दुसऱ्या पायाला, हा एक सारखं. एक, दोन, हात एकत्र येऊ दे, वेगवेगळा पडतोय. एक, दोन, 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 एक, दोन. उजव्या बाजूला झालात की हे डाव्या बाजूला होत आहे, कारण हे तुम्हाला उलट्या दिशेला उभा राहिल्यामुळं डावं उजवं वेगळं होणार आहे, हे लक्षात ठेवा. एक डाव्या बाजूला व्हायचं आहे, डावी बाजू आपल्या डाव्या हाताला. दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. स्टॉप. सेंटरला यायचं आहे. गोल गोल हळू फिरवायचे आहे, हसायचं नाहीये.
आर्यन माळे, आर्यन प्रशांत माळे.
हे सर्वांनी भाग घ्यायचा आहे. तुम्ही बघत काय बसलाय तुम्ही समोर? काय हलायच तर आहे.
बर ठीक आहे, तुम्हाला डाव्या बाजूला उजव्या बाजूला सर दाखवतायत ते पण बरोबर आहे.
सर्व की सर्व.
परत विरोध दिशेला.
हा, फिरवा. बघत काय बसले, फिरवा गे.
लाजायची गरज नाही आहे आपल्याला. खरंच मुलींच्यासाठी जागतिक महिला दिनानिमित्त 2 1 2, त्या हाताला लागले पाहिजे पाय, गुडघा लागला पाहिजे. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. स्टॉप. हा फिरवायचा आहे. पहिल्यांदा बाहेर अंग फिरवायचं आहे गोट्यापासून, परत आतल्या बाजूला घ्यायचा आहे. घोट्याचा म्हणजे आपल्या तळव्यापासूनचा घोट्याच्या बाजूचा हा व्यायाम होतो. न लाजता हा योग करायचा आहे. आता दुसरा पाय. स्टॉप. आता पूर्ण मान आपल्याला पहिल्यांदा फिरवायचे, हळू फिरवायचे आहे. फिरवायला सांगितले म्हणजे गार गार फिरवायचे नाही, कमरेवर हात ठेवायचे आहेत आणि एकदा सरळ फिरवायचे आहे आणि परत एकदा आतमध्ये घ्यायचे आहे. म्हणजे डाव्या बाजू उजव्या बाजून सुरुवात करायची, परत डाव्या बाजून उलट घ्यायचे आहे. स्टार्ट. 1.
केशी आहे का?
जास्त गती घ्यायची नाही, हळूहळू मान फिरवायची. मानेला झटका द्यायचा नाही.
सुम्या सुम्या, ती लाईन बी कशी दिसते.
एका साईडून रोटेशन झालं असेल, दुसऱ्या साईडनं फिरवा.
एक गोंडाची चप्पल काढ रे.
झालं का?
उभा राहिलो आपण आता सूर्यनमस्कार घालणार आहे. आपण जसे उभा राहिलोय फक्त थोडंसं उजव्या साईडला वळायचं आहे, असं थोडंसं थोडंसं, पूर्ण नाही, थोडंसं उजव्या साईडला वळायचं आहे, जेणेकरून आपण तिरका असं सूर्यनमस्कार घालता येईल. आपला जो मधला स्पेस आहे त्याच्यामध्ये आपले पाय गेले पाहिजेत, दुसऱ्याला लागता कामा नये. लाता मारायचं नाही.
हे तुम्ही असंच काय
समोर दादा आपले त्यांच्याकडे. 1 2,
ए अगोदर बघा सर्व,
बघायचंय पहिला आणि मग करायचं.
इकडे लक्ष द्या.
हा चला,
पुढनं का?
सँडल काढ आणि ये इकडं.
2, समोरून खाली पायाकडे. 3, एक पाय मागे, कमरेत वाकायचंय आणि वर आकाशाकडे बघायचंय. 3, सॉरी 4, 4 मध्ये तिरकी फळी झाली पाहिजे. इकडे समोर बघा सगळ्यांनी, तिरकी फळी झाली पाहिजे. 5, 5 म्हणजे डोकं, कान, गुडघे, डोकं, नाक आणि गुडघे टेकले पाहिजेत. 6, भुजंगासन. 7, 8, 9, 10. लक्षात आले का? चला.
सुन्या खाली जायचं, खाली खाली जायचं.
सगळ्यांनी हात जोडा, बोलणं का आपापसात
खाली कुठं?
तशा प्रकारे करा. सगळ्यांनी हात जोडा, समोर बघा.
इकडं मुलं कोणी बोलू नका रे, दंगा करू नका, शांत राहा. 1, श्वास घेत वरती. 2, पायाजवळ हात नेता येईल तेवढे न्यायचे, गुडघ्यात वाकायचं नाही. 3, डावा पाय मागे, कंबर खाली दाबायची आणि नजर आकाशाकडे. गुडघा टेकवला तर चालतोय. 4, तिरकी फळी. 5, झोपू नका. 6, 7, मान खाली करायची, कंबर उंच. 8, उजवा पाय पुढे. 9, 10. 1, श्वास घेत वरती जायचंय, हात मागे मागे झुकायचंय. 2, श्वास सोडत खाली, पायाच्या दिशेने हात. 3, श्वास घेत डावा पाय पाठीमाग, नजर आकाशाच्या दिशेने, कंबर खाली दाबायची आहे. 4, श्वास सोडत तिरकी फळी करायची आहे. 5, हसू नका. 6, भुजंगासन, आकाशाच्या दिशेने नजर, कंबर खाली. 7, कंबर वरती, मान खाली. 8, डावा पाय पुढे, नजर आकाशाकडे. 9, 10. रिलॅक्स.
हे डोळे बंद करा ना.
सगळ्यांनी डोळे बंद करायचे आहेत. एकदा फक्त ओंकारचा दीर्घ होईल, त्यानंतर तुम्हाला इथून सोडलं जाईल. सगळ्यांनी डोळे झाकायचे आहेत आणि सगळ्यांनी उच्चार घ्यायचा आहे. फक्त मी माईकवर ओम हा शब्द केल्यानंतर तिथून पुढं ओम आपण पुढं न्यायचा आहे. सुरू करतोय. ओम. आता तुमचा आवाज आला पाहिजे आहे. मुलींचा आवाज येत नाही आहे. ओ. आणि एकदा ओ. ओ. तसंच आता डोळे हळू, म्हणजे डोळ्याला हात लावायचे आहेत, दोन्ही डोळ्याला हात लावायचे चोळून आणि डोळे उघडायचे आहेत. आणि त्या तळव्यापासून आपल्या अंगठ्याच्या सुरू, फक्त त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. मी इथं म्हणतोय फक्त आपण तिथं दर्शन करायचं आहे, सरस्वती मातेचं दर्शन करायचं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, कराग्रे सगळ्यांनी म्हणायचं आहे. कराग्रे वसते लक्ष्मी, कराग्रे वसते लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदा, प्रभाते कर दर्शनम. ओम शांती शांती शांती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आता आपण हात घ्या खाली, हात खाली घ्या.